नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये ए एन एम नर्सिंग स्टुडंटनाही माहीत असायला, प्रत्येक स्टाफ नर्सला माहीत असायला पाहिजे किंवा तुम्ही फ्युचरमध्ये नर्स म्हणून काम करणार तर तुम्हाला माहिती असलेला हा प्रश्न आणि परीक्षेमध्ये सुद्धा, कारण तुम्ही आता एक्झाम देऊन फ्युचरमध्ये नर्स होणारच आहात तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर सगळ्या नर्सिंग स्टुडंटसाठी म्हणू शकतो, पण चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये विचारला जाणारा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कारण ह्याच्यातले एक एक क्वेश्चन किंवा आपल्याला असणारी पुस्तकातील माहिती किंवा आपल्याला असणारं नॉलेज हे आपल्याला फ्युचरमध्ये आपण काम करताना खूप वेळा उपयोगी पडतं. का आलं का? तर आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजेत. मी जास्त एक्सप्लेन करत नाही आहे. तर आपण आतड्यातील तीव्र स्वरूपातील अडथळा याची व्याख्या आणि त्याची कोणती कारणं आहेत हे आपण बघणार आहोत. तर पाच मार्काला किंवा विचारला जाणारा हा प्रश्न आहे किंवा पंधरा मार्काच्या प्रश्नामध्ये चार मार्काला सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्हाला हा कसा लिहायचा हे मी सांगणार आहे. तर बऱ्याचदा कमेंट्स होती की तुम्ही फक्त वाचून दाखवता, तर मी मागचे जे व्हिडिओ होते ते काही मुलांना जेव्हा एक्झाम त्यांच्या स्टार्ट होत्या, काही मुलांना प्रश्नांची उत्तरं येत नव्हती, तर मी इमर्जन्सीमध्ये ते व्हिडिओ काही बनवले होते की त्यांना जेणेकरून परीक्षेमध्ये फक्त त्यांना लिहिता यावं. मी ह्या नोट्स फक्त तुम्हाला परीक्षेमध्ये काय लिहायला पाहिजे एवढंच सांगते जास्त जास्तीत जास्त की तुम्ही एक्झाममध्ये काय लिहिलं गेलं पाहिजे आणि त्याच्याशी तुम्हाला ह्यातली थोडीफार माहिती तुम्हाला ॲज अ नर्स म्हणून तुम्ही जेव्हा काम करणार, तुमचे ट्युटर तुम्हाला श शिकवत असतात, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जेव्हा नर्सिंग करता, जेव्हा शिकत असता तेव्हा तुम्हाला तुम्ही जाता हॉस्पिटलमध्ये तेव्हा तुम्हाला थोडीफार नॉलेज मिळतं. तुम्ही नंतर फ्युचरमध्ये थोडंफार प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला नॉलेज मिळतं. तर सगळी माहिती म्हणून तुम्ही एक्सपर्ट होणार पुढे. पण आता सध्या महत्त्वाचं काय आहे हे सांगण्याचं कारण, व्हिडिओ मोठा होईल पण हे सांगण्याचं कारण की तुम्हाला आता जेव्हा मी ही माहिती सांगणार आहे तर तुम्ही तुमचे ट्युटर जेव्हा सांगतात किंवा तुम्हाला पुस्तकात जी माहिती असते ते तुम्ही नोट्स काढू शकता आणि इनकेस काय अडथळा असेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नोट्स काढू शकता तुमच्या, किंवा नोट्स तुम्हाला पुस्तकात नाही मिळाल्या काही तर ह्याच्यातले नोट्स काढून आणि तुम्हाला जे माहिती आहे, तुम्हाला जे नॉलेज आहे, तुम्हाला शिकवलं आहे त्या प्र त्याच्या नोट्स काढून मग तुम्ही तुमच्या ट्युटरला दाखवू शकता. नर्सिंग ट्युटर असतात आणि मग तुम्ही एक्झाममध्ये लिहू शकता, त्यांना दाखवा. कधी आपल्याला असं असतं ना, ट्युटर आपले विचारतात ना ह्या क्वेश्चन पेपर सॉल्व करून आणा, तर तुम्ही काही प्रश्नांची उत्तरं मिळत नसेल, मी मागच्या आता हल्लीपासून सांगत आली आहे की मागच्या व्हिडिओमध्ये पण मी आता सांगते की तुम्ही तुमचे ट्युटर जे तुम्हाला शिकवतात ते तुम्ही फॉलो करू शकता, हेही फॉलो करू शकता, कारण हे नर्सिंगचे जे महत्त्वपूर्ण पुस्तक आहेत काउन्सिलचे आहे जे जे परि परिचर्येच्या अभ्यासक्रमातील पुस्तकाच्या आधारावरच हे जो आहे व्हिडिओ आहे. पण तुम्ही तुमचे ट्युटर असतात, त्यांचं नोट्स असतात किंवा तुम्ही जे स्वतःच्या मनाने थोडंफार पण करू शकता आणि मग त्याचा तुम्ही आधार घेऊ शकता, तुमच्या टीचरांना दाखवा आणि तुम्ही करू शकता. मी असं बोलत नाही हाच व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुमच्या हे काढा, फक्त परीक्षेपुरतं तुम्हाला काय लिहायला पाहिजे तर तुम्ही लिहू शकता. कधी कधी खूप मुल लोकांना मुलांना कन्फ्युजन असतं, त्याच्यासाठी बराच मोठा व्हिडिओ झाला, सॉरी. आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर जी एन एम सेकंड इयरच्या चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये विचारला गेलेला प्रश्न, A N M nursing student नाही, कारण तुम्ही फ्युचरमध्ये ॲज अ नर्स म्हणून काम करणार तर तुम्हाला हे उपयोगी येणार आहेत. तर आपल्याला आतड्यामधील तीव्र स्वरूपाची म्हणजे तीव्र स्वरूपी अडथळा याची व्याख्या बघूया आपण. पहिली काय आहे, तर कोणत्याही कारणाने आतड्याच्या पोकळीमध्ये अडथळा निर्माण झाल्यास आतड्यातील स्वाभाविक पदार्थ पुढे जाऊ शकत नाहीत. या अवस्थेत आतड्यामधील तीव्र स्वरूप अडथळा किंवा इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन असे म्हणतात. तर ही आहे दो आतड्याची व्याख्या. दोन मार्कालाही विचारली जाऊ शकते. तुम्हाला अशा प्रकारे लिहायचे, त्याची कारणं बघायचे. तर भो म्हणजे आतड्यातील तीव्र स्वरूपी अडथळ्याची कारणे कोणती आहेत ते आपण बघूया. तर आपण तर तुम्हाला लिहायचं असेल कारणे तर तुम्ही काय करायचं माहिती आहे, तुम्ही असंही करू शकता. तीन प्रकारची कारणे, भौतिक अडथळ्याची कारणे, मज्जारज्जू मज्जारज्जूशी रिलेट मज्जा पुरवठ्यातील अडथळ्याची कारणे, हे दोन करू शकता अडथळ्याची कारणे, आणि तिसरे रक्ताभिसरण दोषामुळे निर्माण होणारी कारणे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे ॲरो करून लिहू शकता. आणि नंतर मग मी असं केलं, त्याला असं अंडरलाईन एक लिहिलं तरी चालेल, इंग्लिशमध्ये लिहायची गरज नाही. इंग्लिशमध्ये लिहिलं तर मराठी लिहायची गरज नाही. एक लिहून मग तुम्ही भौतिक अडथळ्याची कारणे लिहून मग इंटेस्टायनल ॲट्रेसिया किंवा स्टेनोसिस, त्याच्यानंतर दुसरं आहे गाठ, व्हॅल्युलस आणि इंटससस्पेशन. तर हे अशा प्रकारे तुम्ही भौतिक अडथळ्याची कारणे लिहू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे मज्जा पुरवठ्यातील अडथळ्याची कारणे. मज्जा पुरवठा कमी झाल्यामुळे किंवा खंडित झाल्यामुळे आतड्याच्या स्वाभाविक हालचाली कमी किंवा नाहीशा होऊन पॅरालिटिक इलियस ही अवस्था निर्माण होते. म्हणजे मज्जा पुरवठा जो आहे आपल्याला होतो तो कमी झाल्यामुळे किंवा खंडित झाल्यामुळे आतड्याच्या स्वाभाविक हालचाल, जे पेरिस्टालिक मुवमेंट आपण ज्या होतात पोटामध्ये किंवा आतड्यामध्ये, त्या नाहीशा होऊन पॅरालायटिक इलियस ही अवस्था निर्माण होते. उदाहरणार्थ आपण बघायला गेलो तर पेरिटोनायटिसचा विपरीत परिणाम शस्त्रक्रियेच्या वेळेला ह्या अवस्था कधी निर्माण होते, तर पेरिटोनेसचा विपरीत परि पेरिटोनायटिस जो असतो त्याचा विपरीत परिणाम झाल्या. शस्त्रक्रिया ज्या असतात, आपण सर्जरी म्हणजे आपण म्हणतो सर्जरी करतो, तर त्याच्यामध्ये इंडस्टाईन म्हणजे आपले आतडे असतात ते कधी कधी ऑपरेट करताना डॉक्टर लोकांकडून जास्त हाताळले जातात, तर ते मुद्दाम म्हणून हाताळले जात नाही, तर त्यांची काही कारणं असतात त्याच्यामुळे हाताळले गेले तर मग अशी अवस्था निर्माण. त्याच्यानंतर मज्जारज्जूमध्ये काही दोष असल्यास स्पायनल कॉर्डमध्ये कॉर्डमध्ये आहे ते. अतिसारामुळे क्षाराचे असंतुलन म्हणजे असंतुलन होणे, म्हणजे अतिसार जेव्हा डायरिया होतो त्यामुळे क्षाराचे असंतुलन होणे, त्यामुळे हे कारण आहे. त्याच्यानंतर युरेमियाची विषारी अवस्था किंवा अतिसारामुळे अशा प्रकारे मज्जा पुरवठ्यातील अडथळ्याची कारणे आहेत. त्याच्यानंतर रक्ताभिसरण दोषामुळे निर्माण होणाऱ्या अडथळ्याची कारणे, रक्ताभिसरण दोषामुळे हो निर्माण जे काय अडथळे होतात त्याची कारणे तर कोणती कोणत्याही कारणाने मेसेंटेरिक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली, उदाहरणार्थ थ्रॉम्बोसिस किंवा एम्बॉलिझम, तर आतड्याच्या बऱ्याचशा भागाचा रक्तपुरवठा खंडित होतो व त्यामुळे तिथली पेरिस्टालिक मुवमेंट जी असते पेरिस्टालिक मुवमेंट जी असते ती बंद होऊन आतडी जलद गतीने द्रवाने व गॅसने अन्नरसामुळे फुगतात व शेवटी त्याचे गँग्रीनमध्ये रूपांतर होते. म्हणजे कोणत्याही कारणाने मेसेंटेरिक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली, उदाहरणार्थ थ्रॉम्बोसिस किंवा एम्बॉलिझम, तर आतड्याच्या बऱ्याचशा भागाचा रक्तपुरवठा खंडित होतो, त्यामुळे तेथील पेरिस्टालिक मुवमेंट बंद होऊन आतडी जलद गतीने द्रवाने, गॅसने व अन्नरसामुळे फुगतात व शेवटी त्याचे गँग्रीनमध्ये रूपांतर होते. त्याच्यानंतर दुसरं आहे आतड्यातील अर्थ अडथळा अपूर्ण किंवा पूर्ण असू शकतो. याचे गांभीर्य कोणत्या भागात अडथळा निर्माण झालेला आहे, किती प्रमाण झालेले आहे यावर अवलंबून असते. म्हणजे अडथळा त्यातील जो अडथळा आहे तो अपूर्ण किंवा पूर्ण असू शकतो. त्याचे गांभीर्य आहे की कोणत्या भागात अडथळा निर्माण झाला आहे, किती प्रमाणात झाला आहे यावर अवलंबून असते. त्याच्यानंतर मोठ्या जो आतडा आहे त्या अडथळ्यापेक्षा जेव्हा लहान आतडा जो स्मॉल इंटेस्टाईन जो आहे हा अडथळा जो खूप जास्त गंभीर असतो, कारण त्यामुळे सतत मोठ्या प्रमाणात उलट्या होतात, त्यामुळे क्षाराचे असंतुलन होते. प्रथम उलट्या होऊन जठरातील हायड्रोक्लोरिक जे ॲसिड असते, जठरामध्ये आपल्या स्टमकमध्ये जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ते हायड्रोक्लोरिक ॲसिड नाहीसे होते, त्यामुळे अल्कलोसिस होते आणि नंतर जलकमतरता व ॲसिडोसिस होते. म्हणजे याचे बघा जे लहान आतड्यात म्हणजे आपल्या आत लहान आतडा असा नाही, म्हणजे इंटेस्टाईनमध्ये जर काही अडथळा निर्माण झाला तर त्यामुळे इतके परिणाम होऊ शकतात. बेसिकली जर बघायला गेलं तर स्मॉल इंटेस्टाईनमध्ये किंवा लहान आतड्यामध्ये जर गंभीर परिणाम असेल तर त्यामुळे अशा प्रकारे परिणाम त्याचे दिसून येतात. आणि त्याची कारणं तुम्हाला सांगितली ती, कोणत्याही कारणाने मेसेंटेरिक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली तर त्याच्यामुळे थ्रॉम्बोसिस किंवा एम्बॉलिझम, तर आतड्याच्या बऱ्याचशा भागाचा रक्तपुरवठा खंडित होतो, त्यामुळे तिथे पेरिस्टालिक मुवमेंट बंद होते आणि आतडी जलदगतीने द्रवाने व गॅसने व अन्नरसामुळे फुगतात व शेवटी गँग्रीनमध्ये रूपांतर होते. खूप डेंजरस कंडिशन आहे ही गँग्रीन होणं. तर अशा प्रकारे तुम्ही कारणं लिहू शकता. पाच मार्काचा चार मार्काला विचारला, पंधरा मार्कामध्ये चार मार्काला ह्या प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि असं नाही की तुमच्या तुम्ही हा हे व्हिडिओ फॉलो करू शकता, पण कधी कधी कसं असतं, तुमचे सांगायचा उद्देश हा वारंवार की तुमचे टीचर जे असतात, नर्सिंगचे ट्युटर असतात, तेही देतात, त्या नोट्स फॉलो करू शकता. नाही मिळालं तर हा याचा पर्याय घेऊ तुम्ही तुमच्या नर्सिंग ट्युटरकडनं कन्फर्म करून घ्या. आणि म्हणजे तुम्ही नोट्स काढता तेव्हा किंवा क्वेश्चनचे आन्सर लिहिता तर ते त्यांना दाखवू शकता. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मी मग दिलेली माहिती चुकीची आहे किंवा अशी नाही आहे, ही मी बरोबर दिलेलीच माहिती आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचा मुद्दा हा की तुम्ही तुमच्या तुमचे ट्युटर असतात ते तुम्हाला चांगलं ओळखतात, ते तुम्हाला जवळून शिकवतात, त्याच्यामुळे तेही तुम्ही फॉलो करू शकता. सक्ती नाही आहे की हाच व्हिडिओ बघा आणि असंच प्रश्नांची उत्तरं लिहा. मी फक्त तुम्हाला इझिली लिहिता यायला पाहिजे, तुम्हाला काय लिहायचं कधी कधी कन्फ्युजन होतं स्टुडंट लोकांना. आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल तर कन्फ्युजन होतं की काय लिहायचं एक्झॅक्टली. तर तुम्ही जास्त आता काय माहिती खूप असं खूप मोठं भलं मोठं लिहित गेलात तर कधी कधी कसं असतं माहिती आहे, एक पाच मार्काला प्रश्न विचारला आहे आणि तुम्ही तीन चार चार पानं लिहित गेलात तर मग ते कसं होतं, बाकीचे प्रश्न लिहायचे राहून जातात. म्हणजे महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक दोन अडीच पानाचे लिहिले, एकदम छान पेपर पाच मार्काचा किंवा चार मार्काचा दोन पेज लिहून टाकला, एकदम छान होतं दोन अडीच पेज. का उगाच भलं मोठं लिहून मग बाकीचे प्रश्न सोडून जातात. मग बाकीचे क्वेश्चन पेपर तुम्हाला माहिती आहे, तीन तास जर प्रश्नपत्रिका तुम्हाला लिहायला घेतली तर किती वेळ कमी अपुरा पडतो. खूप महत्त्वपूर्ण असतो आपल्याला परीक्षेचा वेळ, त्याच्यामुळे सगळ्या प्रश्नांची आपल्याला उत्तर लिहिता आली पाहिजेत त्याच्यासाठी. ठीक आहे, तर कुणाला राग नसावा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. धन्यवाद.